Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पुरोगामी विचारांच्या कोल्हापुरात आजही होत आहे अघोरी भानामती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये खळबळजनक घटना घडली आहे. हातकणंगले तालुक्यातील तळंदगे या गावी अघोरी भानामतीचा प्रकार समोर आलेला आहे. पुरोगामी विचारांच्या कोल्हापुरात पुन्हा अघोरी भानामती तोंडवर काढताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारातून एका मुलग्याचा जीवही गेला होता, तर पट्टण कोडोलीतही अशा भानामतींचा प्रकार उघड झाला होता. याबाबत हुपरी पोलिसांत गुन्हा नोंद झाला आहे. आता तर तळंदगे गावामध्ये चक्क गावच्या सरपंचाच्या शेतामध्ये ही घटना घडली आहे, तेही ग्रामपंचायत निवडणुकीच्या वर्षपूर्तीवेळीच. गावचे सरपंच संदीप पोळ हे एक उच्च शिक्षित तरुण असून मागील वर्षी ग्रामपंचायत निवडणुकीत थेट सरपंच पदाच्या उमेदवारीत ते चांगल्या मताधिक्याने निवडून आले.
बाटल्या टाक ह्याच्यात टाक. काय त्या ह्याच्या दारूच्या आहेत काय? दारूच्या नाही त्या बाटल्या टाक ह्याच्यात टाक. काय त्या ह्याच्या दारूच्या आहेत काय? दारूच्या नाही त्या बाटल्या टाक ह्याच्यात टाक.
गावचा कारभार एका उच्च शिक्षित तरुणाच्या हातात गेल्याने गावातही समाधान व्यक्त होते.
काय त्या ह्याच्या दारूच्या आहेत काय?
सरपंच पदाला सार्थ ठरवत पोळ यांनी गावचा कारभारही चोखपणे सांभाळला.
दारूच्या नाही त्या बाटल्या टाक ह्याच्यात टाक. काय त्या ह्याच्या दारूच्या आहेत काय?
आज सरपंच होऊन एक वर्ष पूर्ण होत असतानाच अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर करणी करण्याच्या उद्देशाने त्यांच्या शेतात अघोरी भानामती केली आहे.
दारूच्या नाही त्या बाटल्या टाक ह्याच्यात टाक. काय त्या ह्याच्या दारूच्या आहेत काय? दारूच्या नाही त्या बाटल्या टाक ह्याच्यात टाक.
त्यामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोळ यांनी ते भानामती केलेल्या सर्व वस्तू जाळून टाकल्या आणि दाखवून दिले की जग आता चंद्रावरून मंगळावर गेले आहे.
काय त्या ह्याच्या दारूच्या आहेत काय? दारूच्या नाही त्या
या अघोरी भानामतीतून काहीही साध्य होणार नाही. असे जरी असले तरीही पुरोगामी विचारांच्या कोल्हापुरात अशा अघोरी कृत्य करणाऱ्यांवर आता कडक कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
अ, नमस्कार नमस्कार मी पोळ, अ, लोकनियुक्त सरपंच, अ, ग्रामपंचायत तळंदगे, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझ्यासोबत माझे दोन सन्माननीय सदस्य आहेत, अ, सुशांत शिंगाडे आणि अ, श्री कमलाकर पालके. तर काल आम्हाला अ, ग्रामपंचायतची निवडणूक जिंकून एक वर्ष झाला. दोन हजार वीस दोन हजार बावीसची निवडणूक आम्ही जिंकली होती. तर काल हे दुर्डी भरून बरंच सारं जादू टोण्याचं जे मटेरियल आहे ते इथं ठेवण्यात आलं होतं याच्यातनं. तर ते काढून आम्ही बाहेर आणून जाळलं. तर त्याच वेळेला दोन चार मुलंसुद्धा, म्हणजे बरीचशी मुलं पण जात होती इथनं शाळेची, त्यांना थांबवून याच्याबद्दलची भीती घालवून थोडीफार जनजागृतीचा पण प्रयत्न केला. या व्यतिरिक्त मला यातनं फक्त एक संदेशच द्यायचा एवढाच की आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्र पुरोगामी विचारांसाठी गेले कित्येक शतकं ओळखला जातो. फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यात आपण आहोत आणि ह्या असे ज्या गोष्टी आहेत त्या ह्या अशा आमच्या विचारांना कधी मान्य नाहीत. कालच अ, गाडगे महाराजांची पुण्यतिथीसुद्धा झाली. तर येणाऱ्या काळात या अशा गोष्टी गाव लेवलला अंधश्रद्धेतनं होऊ नयेत, याच्यातनं कुठली दुर्घटना होऊ नये, कारण अ, मधल्या काळात बऱ्याचशा अशा घटना झालेल्या आहेत, तर त्या होऊ नयेत यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. आणि असे प्रकार जादू टोना, करणी, भानामती वगैरे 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 तत्सम या गोष्टी टाळून आपण पुरोगामी विचारातनं पुढं आपलं राज्य आणि देश आणि गाव नेलं पाहिजे.
नमस्कार, मी संदीप पोळ, लोकनियुक्त सरपंच, तळंदगे, अ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. काल माझ्या सरपंच निवडीला एक वर्ष पूर्ण झाले. तर काल अ, शेतातून अशी अ, बा- बातमी आली की शेतात बरंच मोठं करणी भानामतीचं जे प्रकरण आपण म्हणतोय तसं बरंच काय काहीतरी सेटअप असा बनवून ठेवण्यात आला होता. तात्काळ मी तिथे गेल्यानंतर ते बघितलं तर तिथं अ, मोठं शिबडं, त्याच्यामध्ये बरेच सारे नारळ, त्याच्यामध्ये ते बाहुल्या, त्या बाहुल्यांना मारलेले खिळे, टाचण्या अ, इत्यादी, मीठ, तांदूळ वगैरे इत्यादी सगळ्या गोष्टी दिसल्या, जे की अंधश्रद्धेचा फार मोठ्या प- प्र- प्रमाणात अ, चं जे अ, प्रकरण केलं जातं त्या पद्धतीचं ते सगळं होतं. तर त्यानंतर ते बघितल्यानंतर ते ते शेतातून अ, बाहेर काढलं सगळं. त्यानंतर तिथं अ, रस्त्याकडेला शेत असल्यामुळे विद्यार्थी जात होते, त्यांना थांबवून ते विद्यार्थी बघून ते घाबरले. तर त्यांना मी सांगितलं की अशा वैज्ञानिक आणि विवेकी विचारात आपण वाढलं पाहिजे आणि हे अ, याच्याबद्दल फारसं काय आपण सिरियस घेण्यासारखा विषय नसतो. प्रचंड मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धेतने हे घटक होत असतात. तर ते नंतर जाळलं आणि अ, त्यानंतरचं मी पोरांना एक जनजागृतीच्या बद्दल पण हे केलं. तर मला यातनं फक्त एक सांगायचं हेच होतं की आपण पुरोगामी महाराष्ट्रातलेच म्हणजेच फुले शाहू आंबेडकर यांच्या राज्यात वाढणारी पिढी आहोत आणि अंधश्रद्धा आणि इत्यादी या तत्सम बाबींवरती आपण अ, ब- फारसा अ, विश्वास म्हणजे विश्वास ठेवूच नये आणि विज्ञानवादी पद्धतीनं आपलं अ, सगळं अ, आयुष्य आपण जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि या व्यतिरिक्त हे मी लोकांना संदेश असा देऊ इच्छितो की दोन हजार तेराला सरकारने याबाबत अ, अ, एक कायदासुद्धा पास केलेला आहे अंधश्रद्धा निर्मूलनाच्या संदर्भात. तर हे प्रकरणं किंवा हे प्रकार टाळले पाहिजेत आणि याच्यातून कुठलेही अघोरी कृत्य टाळून याच्यातून कुणाला काय अ, नुकसान होणार नाही यासाठीच आपण सगळ्यांनी एक सुज्ञ आणि सुजाण नागरिक म्हणून आपण एक अ, काळजी तेवढी घ्यायला हवी असं मला वाटतं.